IPL 2025 मध्ये एक आश्चर्यकारक नाव सर्वांच्या तोंडावर आलं, ते म्हणजे Vaibhav Suryawanshi. फक्त 14 वर्षाचा आणि आधीच्या कोणत्याही खेळाडूपेक्षा लहान वयात IPL मध्ये पदार्पण करून साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या क्रिकेटमधल्या नवीन चमकत्या ताऱ्याबद्दल. Vaibhav Suryawanshi याचा जन्म 27 मार्च 2011 रोजी बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर या छोट्याशा गावात झाला. डावखुरा फलंदाज आणि स्लो लेफ्ट आर्म ऑर्थोडॉक्स प्रकारचे फिरकी गोलंदाज ही त्याची ओळख आहे. 19 एप्रिल 2025 रोजी राजस्थान रॉयल्सने लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध त्याला पहिल्यांदा खेळण्याची संधी दिली. विशेष म्हणजे आपल्या पहिल्या चेंडूवर त्याने जोरदार षटकार ठोकला. फक्त 20 चेंडूत 34 धावा करताना त्याने 3 षटकार झळकावले आणि यशस्वी जयस्वाल सोबत 85 धावांची भागीदारी केली. त्यामुळे तो IPL इतिहासातील सर्वात लहान वयाचा खेळाडू ठरला. वैभवच्या वडिलांनी त्याच्या क्रिकेटच्या स्वप्नासाठी आपली जमीन विकली, हे सांगत की त्याच्या यशामागे त्याच्या कुटुंबाचा मोठा त्याग आहे. वैभवने वयाच्या 9व्या वर्षी क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि लवकरच स्थानिक स्पर्धामध्ये आपली चमक दाखवायला सुरुवात केली. 2023 मध्ये भारताच्या अंडर 19 संघातून खेळताना ऑस्ट्रेलियाविरुद्ध 58 चेंडूत शतक. 2024 मध्ये अंडर 19 आशिया कपमध्ये UAE विरुद्ध 76 आणि श्रीलंकेविरुद्ध 67 धावा. या सर्व कामगिरीमुळे तो लवकरच मोठ्या व्यासपीठावर पोहोचला. वैभवच्या वयावर काही शंका घेतल्या गेल्या होत्या. 2023 मध्ये दिलेल्या एका मुलाखतीत त्याने आपला वाढदिवस 27 सप्टेंबर सांगितला होता, तर अधिकृत नोंदीनुसार तो 27 मार्चचा आहे. पण त्याच्या वडिलांनी बोन टेस्ट करून वयाची खात्री दिली असंही सांगितलं गेलं. फक्त 14व्या वर्षी IPL सारख्या मोठ्या स्पर्धेत धडाकेबाज कामगिरी करणारा वैभव आता क्रिकेट विश्वात नाव कमवणार याबाबत कोणतीही शंका नाही. त्याची बॅटिंग स्टाईल, आत्मविश्वास आणि साहस पाहता तो भारताचा भविष्यातला सुपरस्टार ठरू शकतो. तर मित्र हो, वैभव सूर्यवंशीचं हे यश खरंच प्रेरणादायी आहे. तुम्हाला त्याचं पदार्पण पाहून काय वाटलं? तुमची मते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच क्रिकेट विषयक माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.